Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
अहमदनगर शहरात भरमसाठ राजकीय नेते कार्यकर्ते आहेत. स्वतःच्या कामापुरते राजकारण करायचे, जनतेची दिशाभूल करायची, थोडेसे पैसे कमवायचे आणि लगे रहो मुन्नाभाईच्या अवस्थेत राहायचे. कडक खादी, गाडीची गादी आणि फुकटची हवा करणाऱ्या कार्यकर्त्यांना नगरची कलाकार जनता मेंबर, नेते अशी टोपण नावे देऊन शिकार करत असते. काही नेत्यांना ते कळतं देखील, मात्र करणार काय अशी अवस्था सध्या पुढाऱ्यांची झालेली आहे. आम्हाला पाजा चहा आणि आमची मजा पहा अशी गत सध्या पुढाऱ्यांची आहे. नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर, आपलं स्वागत. सध्या केंद्रात व बहुतांश राज्यात भाजपची सत्ता आहे, अर्थात मोदी लाट आहे. मोदींची जादू पाहता अनेकांनी मोदींचा जय जयकार सुरू केला आहे. काही लोभी राजकारणी सत्तेच्या लालचेपोटी तर काही नेते पदाच्या लोभासाठी सत्तेत म्हणजे अर्थातच मोदी लाटेत विलीन झाले आहेत. अनेक बड्या नेत्यांवर मोदींचा जलवा यशस्वी झाला आहे. सत्तेत सामील झालेले बहुतांश नेते हे काँग्रेसच्या विचारांमध्ये वाढलेले आहेत, तर काही नेत्यांनी ईडी, सीबीआय यांच्या कारवायांना घाबरून भाजपच्या तालमीत उडी मारली असल्याचे आरोप विरोधक करत असतात. यामध्ये एक विशेष बाब आहे, ती म्हणजे अहमदनगर शहरात वीस फेब्रुवारी रोजी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांची निर्भय बनो ही सभा माऊली संकुल या ठिकाणी यशस्वीपणे पार पडली. यशस्वीपणे म्हणजे निखिल वागळेंच्या त्या सभेला ऐकण्यासाठी प्रचंड गर्दी होती. ज्या लोकांना बसण्यासाठी खुर्च्या मिळाल्या नाहीत त्या लोकांनी आपली बसण्याची व्यवस्था अक्षरशः जमिनीवर करून घेतली. तर वागळेंची सभा उभे राहून ऐकणाऱ्यांच्या तंगड्यांच्या बांगड्या झाल्या होत्या. असो, आपला संबंध हा वागळेंच्या सभेशी नाही, मात्र वागळेंच्या भाषणातून निघणाऱ्या प्रत्येक शब्दाशी आहे. आता आपल्याला वाटेल की नोटीस कोणी दिली, का दिली, पुढे काय घडलं, कोणी घडवलं, त्या प्रकरणाचं काय, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतील. असो, तो नैसर्गिक भाग आहे, त्या विषयावर आपण पुढच्या सत्रात बोलूयात. पण ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळेंच्या वीस फेब्रुवारीच्या निर्भय बनो या सभेच्या भाषणात बोलत असताना वागळेंनी अनेकांवर टीका केल्या आणि उपस्थितांमध्ये हिंमत वाढवण्याचा, अर्थात उपस्थितांना निर्भय बनवण्याचा प्रयत्न केला. अनेकांचे उदाहरण त्यांनी दिले. उपस्थितांना संबोधित करताना वागळेंनी एक मनोरंजक किस्सा सांगितला. तो किस्सा कोण्या येड्या बागड्या कार्यकर्त्याचा नाही किंवा येड्या बागड्या नेत्याचा नाही, तो किस्सा आहे महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांचा आणि त्यांचे नाव आहे अशोक चव्हाण. अशोक चव्हाण हे काँग्रेस पक्षाचे मोठे नेते होते.
होते म्हणजे ते आता काँग्रेस पक्षात नाही, सध्या ते भाजपमध्ये आहेत. अशोक चव्हाणांनी अचानक काँग्रेसला रामराम ठोकल्याने अनेकांच्या विचारशक्तीला शॉकच बसला, कारण काँग्रेस पक्षाने सर्व काही देऊन देखील चव्हाण काँग्रेसच्या पडत्या काळात चव्हाणांनी काँग्रेसची साथ सोडली आणि काँग्रेसची साथ चव्हाण सोडतील अशी अपेक्षा कोणालाही नव्हती. आदर्श घोटाळा प्रकरण दाबण्यासाठी कदाचित भाजपसोबत जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला असावा असे बोलले जाते. काही दिवसांपूर्वी अशोक चव्हाण हे निखिल वागळेंच्या नांदेड येथील झालेल्या निर्भय बनो या सभेला उपस्थित होते. विशेष बाब म्हणजे अशोक चव्हाण हे निर्भय बनोच्या सभेत वागळेंच्या भाषणाचा आनंद पहिल्या रांगेत बसून घेत होते आणि दुसऱ्याच दिवशी ते भाजपमध्ये गेले आणि कोणीतरी म्हणलं की ते निर्भय झाले. त्यावेळी वागळेंनी मिश्किल अंदाजात खऱ्या अर्थाने अशोक चव्हाण निर्भय झाले असा टोला लगावला होता. वागळेंचा टोला लगावताच उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला होता. असा किस्सा वागळेंनी निर्भय बनोच्या नगरच्या सभेत सांगितला. भारतभरात काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपच्या कमळात मनसोक्त आनंद घेणारे कार्यकर्ते महाराष्ट्रात देखील कमी नाहीत. अनेकांनी काँग्रेसचा हात आणि काँग्रेसची साथ सोडली आहे. मात्र अहमदनगर शहराच्या जनतेच्या हातात काँग्रेसचा हात देऊन काँग्रेस आणि नगरकरांची घट्ट मैत्री जुळवून देण्यासाठी नगरच्या धर्तीवर पुन्हा काँग्रेस पक्षाच्या जय जयकाराच्या घोषणांचा धुमाकूळ घालण्यासाठी किरण काळे धडपड करत आहेत. कोणत्याही पक्षाची किंवा नेत्याची भीती नसलेला हा तरुण म्हणून काळेंची नगर शहराला ओळख आहे. राजकारणात डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर असणे हा राजकारणाचा नियम आहे, तर संयम बाळगणे हा राजकारणाचा महत्त्वाचा भाग आहे. मात्र काळेंच्या शरीराला या नियमांची शुगर असल्याचे माझे काल्पनिक मत आहे. आता काल्पनिक हा शब्द एवढ्यासाठीच की पुन्हा नंतर काळे यांनी माझ्यासारख्या सर्वसाधारण पत्रकारावर कोणत्याही प्रकारे नोटिशीची भूमिका घेऊ नये. यापूर्वी देखील काळेंनी याबद्दल असो, तो आपल्या चर्चेचा विषय नाही. किरण काळे यांनी चांगल्या वेळेचे घड्याळ म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सोडून काळेंनी वंचितच्या बोटाला धरून आमदारकी लढवली, परंतु काही दिवसातच आपल्याला सक्षम व मजबूत हातांची गरज असल्याचे समजताच काळेंनी काँग्रेसच्या हाताशी आपल्या आयुष्याची दोरी घट्ट करून काळे काँग्रेसच्या प्रेमात पडले. काळेंनी काँग्रेसची सूत्रे हातात घेताच शहरात संपर्क कार्यालय सुरू केले. नवीन असलेल्या काळेंची चालाकी बाकी चालाकीच होती. त्याला कारण देखील तसेच. काळेंमध्ये जरी संयम नसला तरी काळे चालाक आहेत. माजी आमदार स्वर्गीय अनिल राठोड हे डरो मत, गुंडागिरी चालणार नाही, दहशत चालणार नाही या मुद्द्यांवर ठाम होते.
स्वर्गीय राठोड यांच्या बालेकिल्ल्यात काळेंनी जनसंपर्क कार्यालय सुरू केले आणि पहिल्यांदाच काँग्रेसच्या संपर्क कार्यालयावर राठोड यांचे फलक झळकले. डरोमतचा सुंदर फलक लावून काळेंनी नगरकरांना भयमुक्त करण्याची संकल्पना आखली होती. नगरकरांना निर्भीड करण्याचे स्वप्न बाळगलेल्या काळेंनी वीस फेब्रुवारीला निखिल वागळे यांच्या निर्भय बनो सभेचे आयोजन केले. अहमदनगर शहरात निखिल वागळे यांना आणून काळेंनी नगरकरांना दहशतमुक्त करण्याचा संकल्प असल्याचे खाजगीत सांगितले. पूर्वी स्थानिक राज्यकर्त्यांवर काळे टीका करत होते, मात्र यावेळी काळेंनी खेळ बदलला आहे, म्हणजे काळेंनी पॅटर्नच बदलला आहे. त्यांनी राज्यकर्त्यांवर टीका करण्यासाठी पत्रकाराची थेट निवड केली आहे. स्थानिक राज्यकर्त्यांच्या विरोधात निवडणूक लढवून काळेंनी मतदारांचा अंदाज घेतला आहे. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी देखील काळेंच्या पंखांना मजबूत करण्याचा विडा उचलला आहे. किरण काळेंना आमदार व्हावंच लागेल असा इशारा बाळासाहेब थोरात यांनी नगर शहरात दिला होता. त्याचे वृत्त आपण वृत्तपत्रामधून वाचलेलं आहे. त्यामुळे आता काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून काळेंना पक्षाकडून पसंती मिळेल, मात्र नगरकरांच्या मनातला आमदार म्हणून काळेंना पसंती मिळेल का हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरेल. तर काँग्रेसचे जुने विचारवंत तथा बाळासाहेब थोरातांचे अत्यंत जुने आणि अभ्यासू कार्यकर्ते दीप चव्हाण हे देखील उमेदवारी मिळाल्यास विधानसभा निवडणूक लढणार आहेत हे मात्र तेवढेच खरे आहे. दीप चव्हाण हे अहमदनगर महानगरपालिकेचे नगरसेवक देखील होते. चव्हाण यांनी जीवनातला ऐंशी टक्के वेळ राजकारणात घालवला आहे. राजकारणाचे छक्के पंजे चव्हाणांना चांगलेच माहिती आहे. चव्हाण हे बेधडक बेधडक बोलणारे राजकीय नेते म्हणून लोकप्रिय आहेत. एखाद्या व्यक्तीने चव्हाणांसमोर जर चव्हाणांच्या विरोधकाचे नाव घेतले तर मात्र चव्हाण बोलायला हायगाई करत नाहीत. अनेक वेळा भर कार्यक्रमात देखील चव्हाण आपल्या बेधडक बोलण्याच्या अंदाजात चांगल्या चांगल्याची लायकीच काढून मोकळे होतात. चव्हाणांनी आपल्याला अनेक वर्ष प्रामाणिक साथ दिल्याचे मनात आणून बाळासाहेब थोरात चव्हाणांच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करतील असा देखील अंदाज लावला जात आहे. तर स्थानिक राज्यकर्त्यांच्या विरोधात A I M I M या पक्षाकडून समाजवादी पक्षाचे तत्कालीन नगरसेवक आसिफ सुलतान यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. आज आजी आमदारांच्या समोर पराभव स्वीकारावा लागल्याने आसिफ सुलतान यांनी आपला मोर्चा आपले भावी आमदार किरण भाऊ असल्याचे गृहीत धरून किरण भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपला मोर्चा वळवला होता. मात्र हे दोघे जास्त काळ टिकू शकले नाही. थोड्याच दिवसात आसिफ सुलतान यांना किरण काळेंची साथ सोडावी लागली. सुलतान जरी विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असले तरीही काँग्रेस पक्षाची उमेदवारी त्यांना मिळेल असे सध्या तरी वाटत नाही. काँग्रेस पक्षाकडून विधानसभेच्या उमेदवारीसाठी अजून एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे फयाज केबलवाले. केबलवाले हे आसिफ सुलतान यांचे कट्टर विरोधक मानले जातात, कारण केबलवाला यांना सुलतान यांनी मागील निवडणुकीत पराभूत केले होते.
केबलवाला हे एकेकाळी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या अत्यंत जवळचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून ओळखले जायचे. बाळासाहेब थोरात यांच्या मदतीने केबलवाला हे अहमदनगर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून रुजू झाले होते. मध्यंतरी केबलवाला हे थोरातांवर नाराज असल्याच्या बातम्या खाजगीत रंगल्या होत्या. मात्र आज केबलवाला हे किरण काळे यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसच्या विचारांवर कायम असल्याचे चित्र आहे. काँग्रेस पक्षाने केबलवाला यांना उमेदवारी द्यावी या मागणीसाठी केबलवाला यांच्या कार्यकर्त्यांचा पक्षश्रेष्ठींकडे आग्रह होऊ शकतो, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. मात्र किरण काळेंना डावलून सुलतान किंवा केबलवाला यांचे कसे प्रयत्न होतील हे पाहणे राजकीय दृष्ट्या महत्त्वाचे ठरेल. तसेच भाग नऊ मध्ये पहा, शहरात कोणाच्या नावाने कमळ फुलणार.